छत्रपती संभाजीनगरमधील Waluj M I D C परिसरामध्ये असणाऱ्या वडगाव कोलाटीमध्ये राहणारी एक तरुणी होती. वीस वर्षे तिचं वय होतं आणि नेमकंच काही दिवसांपूर्वी तिचं लग्न झालं होतं. आता ती जी तरुणी आहे तिनं ज्या व्यक्तीबरोबर, ज्या तरुणाबरोबर लग्न केलंय ते तरुण चोवीस वर्षाचा होता आणि ह्या दोघा जणांचा प्रेमविवाह होता. आता ती जी तरुणी आहे त्या तरुणीला तो तरुण मोठ्या प्रमाणात आवडल्यामुळं घरच्यांचा विरोध झुगारून ती पोरगी त्या चोवीस वर्षाच्या पोरासोबत पळून गेली. एका ठिकाणी जाऊन त्या दोघा जणांनी लग्न केलं आणि तो आता तिचा आयुष्याचा जोडीदार होईल, तिला आयुष्यभर सांभाळेल. कारण की प्रेमामध्ये त्यांना रसमा कसमा शब्दा मोठ्या प्रमाणात खाल्ल्या होत्या. साथ जिएंगे साथ मरेंगे, तुला असं सांभाळतो, राणीसारखं ठेवतो, असं त्या पोरानं त्या पोरीला सांगितलं होतं आणि त्याला ते त्या पोरीला तेच बोलणं मोठ्या प्रमाणात आवडलं होतं. म्हणून ती पोरगी घरादाराचा विचार न करता त्या पोरासोबत पळून गेली आणि त्याच्यासोबत लग्न केलं. जेव्हा लग्न केलं, लग्नानंतर काही दिवस निघून गेले. ते पोरग त्या पोरीला घेऊन त्याच्या घरी गेलं आणि जेव्हा घरी गेले, सुरुवातीला त्या पोराच्या घरचे त्या पोरीला गोड गोड बोलू लागले, पण मात्र जेव्हा दहा बारा दिवस झाले तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्रपती संभाजीनगरमधील Waluj M I D C police ठाण्याच्या हद्दीमध्ये वडगाव कोलाटी गाव आहे आणि याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. कारण की या ठिकाणी एक वीस वर्षीय तरुणी एका पोरासोबत लग्न करून आली होती. ती जी वीस वर्षीय तरुणी आहे तिचं नाव पल्लवी आहे, तर जे चोवीस वर्षाचं पोरग आहे त्याचं नाव प्रदीप आहे. ह्या दोघा जणांचं काही वर्षांपूर्वी, काही दिवसांपूर्वी या दोघा जणांचं एकमेकांसोबत प्रेम झालं होतं आणि हे प्रेम प्रकरणामधून ह्या दोघा जणांनी एकमेकांसोबत लग्न करायचं सुद्धा ठरवलं होतं. पण मात्र ती जी पोरगी आहे ती मूळची या जिल्ह्यातली नसून ती बुलढाणा जिल्ह्यातली होती, चिखली तालुक्यातली होती आणि ती ती त्या ठिकाणाहून या ठिकाणी शिक्षण घ्यायला आली होती. मग याच ठिकाणी तिची प्रदीप नावाच्या चोवीस वर्षीय तरुणासोबत ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. त्यांनी तिला सुखी ठेवण्याचं आश्वासन दिलं. दोघा जणांनी थेट छत्रपती संभाजीनगरवरून पुणे गाठलं आणि पुण्यामधील आळंदी ठिकाणी जाऊन दोघा जणांनी प्रेमविवाह केला, लव्ह मॅरेज केला.
आता लव्ह मॅरेज केल्यानंतर ते पोरग तिला वापस तिच्या घरी घेऊन आलं. वाळूज परिसरामध्ये वडगाव कोल्हाटी गावामध्ये राहू लागलं. पण मात्र नवीन नवीन त्या पोरीला त्या पोराच्या घरचे सुद्धा चांगल्या पद्धतीनं बोलू लागले. पण मात्र दहा बारा दिवस झाले की त्या पोरीला टोमणे मारायला सुरुवात केली. तुझ्या मायबापानं हुंड्यामध्ये काही दिलं नाही, घर घ्यायसाठी तुझ्या आईवडिलाकडून पैसे आण, लग्न करून दिलं नाही, आमच्या पोरानं तुला फुकटच केलं, तू घरातले कामं करत नाही, काही कमवत नाही, असे नावं ठेवायला त्या पोरीला सुरुवात केली. पण मात्र त्या पोरीचा प्रेमविवाह होता, आई वडिलांना तिच्या बोलता येत नव्हतं. ती आई वडिलांचा विरोध झुगारून ती या ठिकाणी आली होती, म्हणून ती सासू सासऱ्याचं बोलणं सहन करत होती. पण मात्र ज्या पोरावर तिनं विश्वास ठेवला, ज्याच्यासाठी ती पळून आली होती, तेच पोरग आता त्याच्या आई वडिलाचं ऐकू लागलं आणि तुझी बायको माघारी बोलतीये म्हणून त्याच पोरीला मारहाण करू लागलं, शिवीगाळ सुद्धा करू लागलं. तरी सुद्धा ती पोरगी सगळं काही सहन करत होती. पण मात्र हद्द तेव्हा झाली जेव्हा तारीख आली होती बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा त्या तरुणीला, त्या महिलेला मारहाण केली. मारहाण करून रात्री बारा वाजता घराबाहेर काढून दिलं. कुठं जायचं तर जाय, आम्हाला काय सांगू नको, पैसे आणल्याशिवाय तोंड दाखवू नको, असे शब्द तिला वापरले आणि त्या ठिकाणी मारहाण करून शिवीगाळ केली. आता तिनं तात्काळ जवळचं हॉस्पिटल गाठलं, त्या ठिकाणी तिनं मारहाण होती म्हणून उपचार घेतले आणि या संपूर्ण प्रकरणाची दखल Waluj M I D C police ठाण्यामध्ये दिलेली आहे. पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेऊन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे. पण मात्र बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. आता त्या पोरीनं सगळं काही सोडून त्या पोराकडे आली होती. त्या पोराने त्या पोरीची जाणीव ठेवायला पाहिजे होती, तिचा सुखाचा संसार करायला पाहिजे होता, तिला अगदी चांगल्या पद्धतीनं सांभाळायचं होतं. कारण की एक मुलगी जेव्हा स्वतःकडे येत असते माणसाकडे, तेव्हा ती तिचं घर दार सगळे नातेवाईक सोडून त्या मुलाच्या इथं, नवरदेवाच्या इथं राहत असते. मग पुरुषांनी सुद्धा, माणसांनी सुद्धा या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. आपण आपल्या आईवडिलांसोबत, आपल्या परिवारासोबत राहतो. ती महिला, ती तरुणी तिचं सगळं काही सोडून आपल्याकडे येत आहे. ती आपल्याला गोष्टी मागणार नाही तर ती कोणाला मागणार आहे? म्हणून तिला त्रास न देता तिला समजून घेऊन त्या ठिकाणी योग्य रीतीचा संसार केला पाहिजे, असं एकंदरीत आपल्या या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं प्रकरणं घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर दिसतंय, वर्तमानपत्रामध्ये, टीव्ही चॅनलमध्ये जे येतंय तेच सविस्तर सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.